कुणाकोणाला फ्राईज आवडतात? अगदी सोप्या पद्धतीने आणि बाहेर अतिशय महागडे मिळणारे फ्राईज आज आपण अगदी कमी पैशात घरी बनवूया. सगळ्यात अगोदर काय करायचं, बटाटे आणायचे बाजारातून, त्यानंतर ते उभे कट करून घ्यायचे, थोडं बारीक बारीक स्लाईस करायच्या म्हणजे आपले फ्राईज अगदी मस्त होतात आणि मधून पण छान लागतात. त्यानंतर मी तुम्हाला एअर फ्रायरमध्ये कसे करायचे ते दाखवते. तुम्ही कढईत तळून पण करू शकतात, पण आज एअर फ्रायरमध्ये कसे करायचे ते आपण बघू. पहिले बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, नंतर एक कोरडा कपडा घ्यायचा, त्यावर ते बटाटे टाकायचे आणि अगदी कोरडे करायचे, पाणी काहीच राहू द्यायचे नाही त्यात, त्यामुळे आपले फ्राईज अगदी मस्त होतात. काय होतं ना, बाहेर आपण फ्राईज खातो ते बटाटे कसे वापरतात ते आपल्याला माहीत नसते, धुतात की नाही ते सुद्धा आपल्याला माहीत नसते आणि कोणत्या तेलात तळता हे तर अजिबातच माहीत नसते. त्यामुळे कधीही फ्राईज करताना लक्षात घ्या की ते घरीच करायचे. त्यामुळे काय होतं की स्वच्छ होतात आणि भरपूर क्वांटिटीमध्ये होतात. बाहेर अगदी ऐंशी शंभर रुपयात खूप कमी फ्राईज येतात. आपण जर बाजारातून वीस रुपये किलो, तीस रुपये किलो बटाटे आणले तर अगदी सगळ्या घरातले लोक अगदी भरपूर मनसोक्त खातील इतकी फ्राईज होतात. त्यानंतर त्यात थोडी मिरची पावडर घालायची, थोडं मीठ घालायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. थोडं ओरिगॅनो असेल तर तेही घालायचं, पेरी पेरी मसाला घालायचा. अगदी ओरिगॅनो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण टाकलं तर छानच लागतं, त्यामुळे ओरिगॅनो आणि पेरी पेरी मसाला घाला. व्यवस्थित हाताने सगळं मिक्स करून घ्या. नंतर एअर फ्रायमध्ये करायचं राहिलं तर एकशे ऐंशी डिग्रीवर पंधरा ते वीस मिनटं करा. तुम्हाला जर एअर फ्रायर तुमच्या घरी नसेल तर तुम्ही तेलात तळून घेतले तरी चालतील, मस्तच लागतात. त्यानंतर आपण एक चमचा तेल घालायचं यात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर एअर फ्रायर एकशे ऐंशी डिग्रीवर पंधरा ते वीस मिनिट हे आपले फ्राईज होऊ द्यायचे. पहिले एअर फ्रायरला तेल लावून घ्यायचं किंवा बटर, तूप काहीही लावा तुमच्या आवडीप्रमाणे आणि नंतर आपण हे फ्राईज केले होते ते फ्राईज घाला. पंधरा ते वीस मिनिट होऊ द्या आणि नंतर काढून घ्या. साधारण पंधरा मिनिट ठेवा, पंधरा मिनिटात एकदम मस्त होतात. मी सुद्धा पंधरा मिनिटावरच एअर फ्राय लावलं होतं, त्यामुळे तुम्ही पण पंधरा मिनिट केले तरी चालतील. अगदी शेवटचे पाच मिनिट राहतात तेव्हा आपले हे फ्राईज काढून त्यावर थोडं चमच्याने हलवून घ्यायचे ते फ्राईज आणि पुन्हा ते ठेवून द्यायचे, कारण खालीवर केल्यामुळे ते फ्राईज सगळे अगदी क्रिस्पी होतात. त्यानंतर पुन्हा तुम्ही एअर फ्रायर लावून द्या आणि पाच मिनिट होऊ द्या. अशा तऱ्हेने इतके मस्त फ्राईज होतात आपले आणि लक्षातसुद्धा येणार नाही कुणाच्या की हे फ्राईज आपण घरी केलेले आहेत. आणि त्यानंतर त्यावर चीज किसून घाला, खूप छान लागतात. सॉसबरोबर खा, केचपबरोबर खा. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितली असेल तर like, share, follow, comment, subscribe नक्की करा. लवकर भेटू आपण असेच छान नवीन नवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत तुम्ही मस्त या चीजी फ्राईजची मजा घ्या आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्ही केलेले फ्राईज कसे झाले. चला तर लवकर भेटू. बाय.